मी त्याच्या घरात लग्नाच्या आदल्या दिवशी जाईपर्यंत त्यानं मला सांगितलं नव्हतं की मी फर्निचर बाहेरून घेतलंय त्याला मी हेही म्हटलं अरे मी देणार होतो तुला तो म्हटला नाही ना हे दादांनी पाठवले अरे म्हंटल तू सांगायचं दादांना की दादा सोफा मला डीपी दादा देणार आहे दाब मला विचारण्यापेक्षा डीपी दादा हजार वेळा सांगितलाय ना डीपी सूरजच्या घरी सोफा शेट मी देणार आहे सूरजला ला ना तो एवढ्या वेळा बोललाय सोफा शेट मी देणार आहे नमस्कार मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सूरजच्या घरातल्या फर्निचरसाठी सूरजच्या घरामध्ये फर्निचर म्हणजे सूरजला मी सांगितलं होतं की तुझ्या घरात जो सोफा सेट असेल तो मी देणार सोसायटी फर्निचर देणार हे त्याला मी स्पष्ट सांगितलं होतं दीड महिन्या मागे एक महिन्या मागे त्याचा मला कॉल आला त्यानं मला सांगितलं की दादा तुम्ही सोफा शेटच काय करणार आहे तर मी म्हंटल मी सोफा शेट पाठवतोय हो सो तुला कुठला हवा आहे कसा हवा आहे तू इकडे येणार आहेस काय काय करणार आहेस काय माझ्या पद्धतीनं पाठवू हो। मग मला घरातले फोटो पाठव हो। मी त्याला सांगितलं तुझ्या घरातले फोटो पाठव हो। म्हणजे त्याच्यानंतर तुला मॅचिंगचा एखादा सोफा सेट मी पाठवून देतो त्याच्यानंतर मी त्याला दोन तीन वेळा सांगितलं की बाबा तुझा ऍड्रेस मला पाठवून ठेव म्हणजे माझा सोफा रेडी झाला की तुझ्या घरी डायरेक्ट पाठवून देतो इवन मी त्याच्या घरात लग्नाच्या आदल्या दिवशी जाईपर्यंत त्यानं मला सांगितलं नव्हतं की मी फर्निचर बाहेरून घेतलंय सांगितलेलं नाही फर्निचर कधी आलंय काय आलंय हे मला माहित नाही पण त्या माणसानं मला सांगायला हवं होतं की दादा माझ्याकडे आले इवन मी माझ्या पुण्याच्या पार्टीला सांगून तिथं सोफा रेडी सुद्धा करून ठेवला होता माझ्या पद्धतीनं माझ्या चॉईसनं एक माझ्या हिशोबानं कसा असा हवा सिम्पल ब्राऊन कलरचा पण त्या माणसांनी मला सांगितलं नाही आणि आज लोक कमेंट करतात की मतासाठी या माणसानं त्याला फर्निचर देतो म्हटलो त्याच्यामुळं आम्हाला काय मतं मिळायला लागलेत हे आम्हाला माहित नव्हतं त्याच्यामुळं आम्हाला काही मतं मिळतात हे आम्हाला घरात कधी माहित नाही आज आम्ही जे इथं जे कोणी काही आहोत ना ते आम्ही स्वतःच्या हिमतीवर इथं आहोत लोकांनी जेन्युअन रीती आम्हाला काहीतरी ते आमच्यामध्ये आहे हे बघून आम्हाला वोट केलेला आहे ना की आम्ही सूरजला सपोर्ट करतोय म्हणून आम्हाला वोट केले ना अंकिताला सपोर्ट करतोय ना आम्ही निकीला विरोध केला किंवा अरबाजला विरोध केला असं काही नव्हतं ते घरातले जे मतभेद होते त्या घरातला तो एकोपा जो ज्यांना आवडायचा तो त्यांना आणि मी कधी कुठली गोष्ट करायसाठी मला काहीतरी मत मिळतील म्हणून मी काहीतरी केलो हे असल्या गोष्टी माझ्या रक्तात नाही आहेत म्हणजे आज मी कमेंट आज मी व्हिडिओ बघितला त्याला मी हेही म्हंटल अरे मी देणार होतो तुला तो म्हंटला नाही ना हे दादांनी पाठवले अरे म्हंटल तू सांगायचं दादांना की दादा मला डीपी दादा देणार आहे हे सुद्धा माझं बोलणं झालं आणि ते सूरजला विचारा ना जा मला काय विचारताय तुम्ही जा कमेंट बॉक्स मध्ये भट्ट बोलला बोल पोपट्या पोपट्या काय आणि काय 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 तुम्ही बोलला सा तुम्ही मला विचारायला जाब मला विचारण्यापेक्षा दादा हजार वेळा सांगितलाय ना डिग्वी सूरजच्या घरी सोफा शेट मी देणार आहे सूरजला विचारायला तो एवढ्या वेळा बोलला सोफा शेट मी देणार आहे म्हणून तू त्यांच्याकडं का नाही घेतलास का दम नाही तुमच्या मी ही सोफा शेट त्याला द्यायला दे त्या दिवशी पण त्याला म्हटलं अरे सूरज ओंकार सुद्धा होता त्याचा भाऊ जो व्हिडिओ बनवतोय त्याला म्हटलं अरे म्हटलं मी सो मला मेजरमेंट दे इथं सोफा मी देणार तो सोफा कुठून नेऊन ठेवायचा तिथं हॉल हॉलमध्ये सोफा माझा लावायचा तो म्हणला ठीक आहे बघू आम्ही ते काहीतरी ऍडजस्ट करू हे सुद्धा माझं बोलणं झालं म्हणजे द्यायचं आहे म्हणूनच झालं ना बरं तुम्ही जर बाहेर बघताय बाहेर जर तुम्ही घेताय तर त्याची कल्पना तुम्ही आम्हाला दिलीत का की आम्ही बाबा सोपाशी बघितलाय दादा तिथं तिथं बघितलाय दादा उद्या काय शंभर लोक येतील आणि मासुरला मी हे देणार आहे मी ते देणार आहे मी असं देणार आहे मी तसं देणार आहे म्हणून देऊन जातील पण आम्ही आत असल्यापासून त्याचं ते घर त्याच्या घरानंतर आम्ही देणार त्याला फर्निचर फर्निचर म्हणजे मी माग तो आणि एक मी एकदा पुण्यात भेटलो तेव्हा सुद्धा मी क्लिअर केलं की आपण तुला सोफाशेट देणार आहे मी देणार आहे त्यानं मला सांगितलं दादा तुम्ही कवा देणार आहे सोफाशेट देणार ना मी सफाशेट अरे पण मी देणार मी त्याला कधीही माझ्या पाठीमाग सूरजला कमेंट करा तुम्हाला उत्तर तर देत असेल का तो सूरजला कमेंट करा सूरजला विचारा ना की दादा सूरज डीपी दादा तुला देतो म्हटले ते डीपी दादा तुला नाही म्हंटल का सांगा की नाही म्हंटल का हा कमेंट करताना विचार करायचं बाबा काय तर आमचं आमचं आणि आमचं बघून घेतो ना तुम्हाला काय याच्यामध्ये लागला त्याला जर नको असेल माझ्याकडून तर मी काय करू मी काय करू त्याला जर माझ्याकडून नको असेल मी काय करू हाय जबरदस्ती त्याच्या नरड्यावर बसू काय तिथं छाताड्यावर बसून नाचू काय तिथं काय आणि त्याला सांभाळा त्याला सांभाळा त्याच्या सोबत राहा त्याच्या हे करा त्याचं ते करा त्याच ते अरे पण आम्हाला काहीतरी किंमत द्यायला पाहिजे आम्ही काय नुसतं आज हाय उद्या नाही बाबा नमस्कार जेवलास काय हे एवढंच राहणार ना तो आम्हाला बोल कार्यक्रमाला बोलला आम्ही त्याला कार्यक्रमला बोललो हे एवढंच राहणार ना आता तो हिथनं माझ्यापासून अडीचशे किलोमीटर ला आम्ही काय रोज हे दोन करू काय करावं काय नाही करावं बरं त्यानं फर्निचर घेतलंय नाही घेतले काय घेतले काय नाही घेतले हे ना सांगायला पाहिजे की बाबा मी हे घेतले मग मी ते घेतले माझ्यावर माझ्या माझ्या बाबतीत काय मला का, का कमेंट करताय तुम्ही त्या घरात त्या दिवशी मी सोफा बघितल्यानंतर सुद्धा मी त्याचं कौतुक केलं नाही ठीक आहे असं ते म्हंटल सूरज चांगला सोफा दिलाय हे मी बोललो ना पण त्याच्या मनात काय नाही माझ्या मनात काय नाही आज त्याला वाटलं असेल बाबा डीपी दादांपेक्षा भारी मला सोपा मिळाला मी डीपी दादा कंड कशाला घेऊ असल हजारो तो लोक तोंड वर करून असा येताना ये एवढे ये, ये हजारो लोक त्या लग्नात गेले तसा एकानंतर पाच पाचशे दोन दोनशेच पाकिट केला काय गरीबाचं पोर गरीबाचं पोर म्हणून हा गेलासा फुकडचा खाल्लासा आणि आलासा आणि इथं कमेंट करायला येत असा अरे चांगलं चांगला विचार करा काय झाले काय नाही झाले का दिलंय का नाही दिलंय अरे तू तू मला रिस्पॉन्सच दिला नाही इव्हन सावाज, मला लग्नाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत त्यानं मला लोकेशन पत्ता पाठवलाच नाही मी काय करावं कुठं पाठवावं सोपा कुठं पाठवावा सोपा पण ह्याच्यापेक्षा वेगळं मी काय करणार मी त्याला तीन चार वेळा फोन केलाय बर तुला कसा हवा ते मला सांग म्हटलंय बर अंकिता एक गिफ्ट देणार होती मी अंकिताला फोन केला म्हटलं अगं मी असा असं सोफा पाठवणार आहे दोन चार दिवसामध्ये काहीतरी करून पाठवायला लागलोय आणि तू काय करणार आहे तर म्हणले नाही दादा मला पण काहीतरी द्यायचं आपण थोडं विचार करून मी पण काहीतरी ठरवतो आणि ते लग्नात त्याला गिफ्ट देत हेच पण डिस्कशन झाले पण यानं मटेरियल घेतलं हेच सांगितलं नाही बरं हा पत्ताच पाठवायला तयार नाही मी पाठवू कुठं गाडीवाला पुण्यात ना निघणार त्याला तर ऍड्रेस द्यावा लागेल ना बर हा कुठं आहे आता मुंबईत आहे का गावाकडे आहे हे आम्हाला माहित पाहिजे या सगळ्या गोष्टी समजल्याशिवाय नाही होऊ शकत एवढ्या सगळ्या सहानिशा करण्याची मला गरज नव्हती पण मी आज कमेंट बघितल्या काय फक्त मतांसाठी सुरेशला जवळ केला का सुरेशला जवळ करणं आणि मतांचा काही संबंधच नव्हता जवळ तर आम्ही वैभवलाही केलंय जवळ तर आम्ही घनश्यामलाही केलं घनश्याम ही माझ्या जवळ आहे सूरज ही माझ्या जवळ आहे खेळाचा आणि मताचा काय संबंध नव्हताच तेव्हा आणि आम्हाला आत माहितच नव्हतं की सूरजची वावा एवढी होत्या माहितच नाही आम्ही आपलं जेनियन रित्या आम्ही काय त्याच्याकडनं काय फायदा करून घेतलाय काय काय आमचा फायदा त्याला करून दिलाय काय काहीच नाही झालेलं तो त्याच्या आशीर्वादानं त्याच्या तांगुलपणानं तो जिंकला लोकांनी त्याला आतो नात प्रेम केलं आता नात प्रेम दिलं तो जिंकला चांगलीच गोष्ट घडली ना का वाईट घडली का चांगलीच गोष्ट घडली आज लग्न झालं झालं अरे त्याच्या घरात उद्या पन्नास जण येतील त्याच्या घरात आणि काहीतरी द्यायला आज जान्हवी वाटलं तर का तिची करवली म्हणून ती दोन दिवस तीन दिवस तिथं काम करेल किंवा तिथं राहील केलं ना अरे काय होते है? आतले दिवस वेगळे असतात बाहेरचे दिवस वेगळे असतात आम्ही आज पण एकत्र आहोत पण तुमच्या अशा कमेंट मुळे आमच्या दोघांमध्ये दुरावा निर्माण होईल ना हे दुरावा आपल्याला काय नको आहे ना गरज काय आहे तुम्हाला लोकांच्या ताटात वाकून कशाला बघायचं आहे तुम्हाला